नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी जे आहे तर ते 15,000 पोलीस भरतींची जाहिरात जी आहे तर ते लवकरच प्रसिद्ध होणार आहे. परंतु पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी जे आहे तर ते खूप खूप महत्त्वाचं अपडेट आले. सर्व जिल्ह्यानुसार जे आहे ते जागांची विभागणी आहे तर ते किती असणार आहे, कुठल्या पदासाठी किती जागा असणार आहेत, हे संपूर्ण जाहिरात जे आहे तर ते जिल्ह्यानुसार जे आहे तर ते मी सगळी माहिती देणारा व्हिडिओ जे आहे ते तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. यासाठी सगळ्यात पहिले पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक पात्रतेचा जो क्रायटेरिया असतो तर तो तुम्हाला 12वी पासचा लागतो. याच्यासाठी वयोमर्यादा जे आहे ते खुल्या प्रवर्गातून असाल तर 18 ते तुम्हाला 28 वर्ष वयापर्यंत अर्ज करता येतो. याच्यासाठी जे आहे तर 100 प्रश्न जे आहेत आणि 100 गुणासाठीची लेखी परीक्षा आणि 50 गुणाची शारीरिक चाचणी जी आहे तर ती आयोजित केली जाते आणि त्यानंतरच तुमची जी आहे तर पोलीस या पदावर निवड केली जाते. तर त्याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ जे आहे ते मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर आता आपण पाहणार आहोत मुंबई शहर जे आहे याच्यासाठी पोलीस शिपाई पदासाठीचे 2059 पदे जे आहेत ते असणार आहेत. ठाणे शहरसाठी 867 पदे असणार आहेत. नवी मुंबईसाठी 88, मीरा भाईंदरसाठी पोलीस शिपाईचे 843 आणि पोलीस शिपाई चालकसाठीचे 81 आहेत. पुणे शहरसाठीचे 885 पदे असणार आहेत पोलीस शिपाईचे. त्यानंतर पिंपरी चिंचवडसाठी 356 पदे असणार आहेत. सोलापूर शहरसाठीचे 55 आहेत. नाशिकसाठी जागा नाही आहे. छत्रपती संभाजीनगरसाठी 150, अमरावती शहरसाठी 34, नागपूर शहरसाठी 398, लोहमार्ग मुंबईसाठीचे 743, ठाणे ग्रामीणसाठीचे 151, रायगडसाठी 94, पालघरसाठी 116, सिंधुदुर्गसाठी 78, रत्नागिरीसाठी 91, कोल्हापूरसाठी 88, पुणे ग्रामीणसाठी 65, सातारासाठी एकही जागा नाही आहे. त्यानंतर तुम्हाला पुणे ग्रामीणसाठी पोलीस चालक जे आहेत तर त्याचे 4 पदे आहेत. सांगलीसाठी जे पोलीस शिपाईचे 36, सोलापूर ग्रामीणसाठीचे 90 पोलीस शिपाईचे, नाशिक ग्रामीणसाठी पोलीस शिपाईचे 150 आणि पोलीस शिपाई चालकसाठीचे 22, 172 असे नाशिक ग्रामीणसाठीची जागा आहेत. अहिल्यानगरसाठी 93, जळगावसाठी 171 पदे आहेत. धुळेसाठी 137 पदे आहेत. नंदुरबारसाठी जागा नाही आहेत. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, 53 पदे आहेत पोलीस शिपाईचे. जालनासाठी 154 पदे आहेत. बीडसाठी 174, धाराशिवसाठी 123 पोलीस शिपाई आणि पोलीस शिपाई चालकसाठीचे 30. त्यानंतर अमरावती ग्रामीणसाठीचे 214, अकोल्यासाठी 161, वाशिमसाठी 40, बुलढाणासाठी पोलीस शिपाईचे 115 आणि पोलीस शिपाई चालकसाठी 14. त्यानंतर यवतमाळसाठीचे 150 आणि तुम्हाला इथं बॅट्समॅन जे आहेत पोलीस ते 11 पदे आहेत यवतमाळचे. नांदेडसाठी 119 पदे आहेत. लातूरसाठी 30 आहेत. पोलीस शिपाई चालकसाठीचे 16 आहेत लातूर. परभणीसाठी 86 पदे आहेत आणि पोलीस शिपाई चालकसाठीचे 11 आहेत. हिंगोलीसाठी 37, नागपूर ग्रामीणसाठी 98, भंडारासाठी 53, चंद्रपूरसाठी 215, वर्धासाठी 127, गडचिरोलीसाठी 383, गोंदियासाठी 97, लोहमार्ग पुणेसाठी 54, लोहमार्ग छत्रपती संभाजीनगरसाठी 93 आणि लोहमार्ग नागपूरसाठी 1500 10,908 पदे जे आहेत तर ते असणार आहे. तर टोटल 11,167 पदे जे आहेत ते असणार आहेत. त्यासोबतच जे आहे तर जे आहे SRPFसाठीची ज्या पदे आहेत तर त्याच्या संदर्भातले पण डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये जे पुणे गट क्रमांक 1, पुणे गट क्रमांक 2, जालना गट क्रमांक 3, नागपूर गट क्रमांक 4साठी जागा नाही आहेत, परंतु दौंडसाठी 24 पदे आहेत. त्यानंतर धुळेसाठी 19 पदे आहेत, 21 आणि 19 2 असे दौंडसाठीचे असे जे कुठल्या गट क्रमांकासाठी किती जागा आहेत असे एकूण टोटल 2393 पदे जे आहेत टोटल तर ते देण्यात आलेले आहेत. तर ही संपूर्ण जाहिरात अपडेट आहे. पोलीस भरतीची जी जागा आहे तर 15,000 प्लस जागांसाठीची जाहिरात जी आहे ती लवकरच प्रसिद्ध होणार आहे आणि 15 सप्टेंबरपासून याच्यासाठी जी आहे शारीरिक चाचणीची जी आहे तर ते आयोजन केलं जाणार आहे. कारण की आता सध्या पावसाळा सुरू आहे, पावसाळा कमी झाला की लगेच पोलीस भरतीची मैदानी चाचणी जी आहे ते त्याला सुरुवात होणार आहे प्रत्येक जिल्ह्यानुसार. आणि पोलीस भरतीची मैदानी चाचणी झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये पात्र उमेदवाराची लेखी परीक्षा त्या त्या जिल्ह्यानुसार आयोजित केली जाणार आहे. तर त्याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती आहे. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीची हे महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. त्याच्या संदर्भातला संपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.